नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
काय काय सांगू न कसं ग सांगू, काय काय सांगू न कसं ग सांगू, देवाचं कौतुक बैया देवाचं कौतुक न बैया देवाचं कौतुक माझ्या गजानन बाबाचं, बैया देवाचं कौतुक माझ्या गजानन बाबाचं. गजानन बाबानं दिला मला टाळ, हो गजानन बाबानं दिला मला टाळ, टाळ वाजवीत जाईल काळ, टाळ वाजवीत जाईल काळ. काय काय सांगू न कसं ग सांगू, काय काय सांगू न कसं ग सांगू, देवाचं कौतुक बैया देवाचं कौतुक माझ्या गजानन बाबाचं न बैया देवाचं कौतुक माझ्या गजानन बाबाचं. गजानन बाबानं दिला मृदंग, गजानन बाबानं दिला मृदंग, सत्संगाचा भारी लागला छंद, सत्संगाचा भारी लागला छंद. काय काय सांगू न कसं ग सांगू, काय काय सांगू न कसं ग सांगू, देवाचं कौतुक बैया देवाचं कौतुक माझ्या गजानन बाबाचं, बैया देवाचं कौतुक माझ्या गजानन बाबाचं. गजानन बाबानं दिली मला वीणा, गजानन बाबानं दिली मला वीणा, रामकृष्ण हरी मुखान म्हणा, गण गण गणात बोते मुखान म्हणा, बाईसे गावी जाण्याची नाही मला मना, गण गण गणात बोते मुखाने म्हणा. या देवाचं कौतुक न बैया देवाचं कौतुक माझ्या गजानन बाबाचं, देवाचं कौतुक माझ्या गजानन बाबाचं. काय काय सांगू न कसं ग सांगू, काय काय सांगू न कसं ग सांगू, देवाचं कौतुक बाई माझ्या गजानन बाबाचं, देवाचं कौतुक या गजानन बाबाचं. एका जनार्दनी से गावी जाईन, एका जनार्दनी शेगावी जाईन, गजानन बाबाचे न बाई मी दर्शन घेईन. गजानन बाबाचे न बाई मी दर्शन घेईन. देवाचं कौतुक हो देवाचं कौतुक न माझ्या गजानन बाबाचं. देवाचं कौतुक न या गजानन बाबाचं. काय काय सांगू न कसं ग सांगू, काय काय सांगू न कसं ग सांगू, देवाचं कौतुक या देवाचं कौतुक माझ्या गजानन बाबाचं. या देवाचं कौतुक न माझ्या गजानन बाबाचं.